यंदाच्या लोकसभा निवडणुका या अत्यंत चुरशीच्या आणि त्याहीपेक्षा जास्त विधानसभेचं गणित क्लिअर करणाऱ्या होत्या. आता आपण सगळ्यांनी निकाल पाहिलेत, महायुतीला कमीत कमी जागांवर समाधान मानावं लागले तर महाविकास आघाडीला जास्तीत जास्त जागा मिळाल्यात. आता ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत झालं तसंच विधानसभेच्या निवडणुकीत होऊ शकतं का? नेमकं विधानसभेत काय होऊ शकतं? महाराष्ट्रातील सत्ता बदलेल का? महाविकास आघाडीचं सरकार येईल का? असे अनेक प्रश्न सध्या विचारले जाऊ लागलेत आणि त्याचाच म्हणजेच विधानसभेत नेमकं काय होऊ शकतं याचा अंदाज आम्ही देखील बांधलाय आणि तोच आम्ही तुम्हाला महाराष्ट्र अपडेटच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय Maharashtra Update. नुकताच शरद पवार यांनी एक विधान केलं आणि या विधानातून त्यांनी एका प्रकारे इशारा दिलाय किंवा दावा केलाय असं म्हणलं तरी काय हरकत नाही. 4 महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार असा दावा शरद पवार यांनी केलाय. शरद पवारांच्या या दाव्याला हलक्यात घेऊन चालणार नाहीये हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे आणि म्हणूनच लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीवर अनेकांनी विधानसभेचा अंदाज, विधानसभेचा कल बांधलाय. आता तो कसा असेल, कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या आमदारांना धक्का बसू शकतो, कुणाची उमेदवारी राहू शकते, कुणाची उमेदवारी जाऊ शकते, नेमकं काय होईल हे आता आपण पाहूयात. मेन मुद्द्याला आता आपण सुरू करूयात. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागा आहेत आणि कोणत्याही पक्षाची जर सत्ता महाराष्ट्रात यायची असेल तर त्या पक्षाला 155 जागांवर विजय हा मिळवावाच लागतो. त्यानुसार आत्तापासूनच बोलायला पोल येत आहेत, म्हणजे पोल सांगितले जात आहेत, सुरू झालेत आणि त्या पोलनुसार महाविकास आघाडी सत्तेत येऊ शकते तर महायुतीला सत्तेतून पायउतार व्हावं लागेल अशी शक्यता वर्तवली जाते. लोकसभेच्या निकालानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी विधानसभेत 158 जागा विजयी होऊ शकते तर महायुतीला 127 जागांवर यश मिळू शकतं. महाराष्ट्रात सध्या भाजपचे 105 आमदार आहेत आणि पोलनुसार आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपच्या 105 आमदारांपैकी 42 आमदारांच्या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना लीड मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या 40 आमदारांपैकी 17 आमदारांच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना लीड मिळण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाच्या 40 आमदारांपैकी 25 आमदारांच्या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार पिछाडीवर असण्याची देखील शक्यता सांगितली जाते. लोकसभेत महायुतीच्या विद्यमान 84 आमदारांच्या विधानसभेत महाविकास आघाडी पुढे आहे.
विधानसभा निवडणुकीत अनेक महायुती आणि महाविकास आघाडीतील दिग्गजांना धक्का देखील बसू शकतो. महाविकास आघाडीबद्दल बोलायला गेल्यास ठाकरे गटाचे 30 आमदार येण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे तब्बल 72 आमदार येण्याची शक्यता सांगितली जाते. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे 52 आमदार निवडून येऊ शकतात. आता लोकसभा निवडणुकीत 13 ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना झाल्याचं देखील आपण पाहिलं. लोकसभेच्या निकालानुसार जर विधानसभेचा कल पाहिला तर शिंदेकडे असणाऱ्या 40 आमदारांपैकी 17 आमदारांचं भवितव्य हे धोक्यात आहे. आता मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे कोणकोणत्या आमदारांचं भविष्य धोक्यात आहे, कोणकोणत्या आमदारांची आमदारकी धोक्यात येऊ शकते त्याबद्दल देखील आपण थोडक्यात जाणून घेऊयात. शिवसेनेचे अब्दुल सत्तार हे पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे दुसरे मंत्री उदय सामंत ज्यांनी किरण सामंत यांची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केले, मात्र ते प्रयत्न काही फळाला आले नाहीत. मात्र आता त्यांना देखील म्हणजे त्यांची उमेदवारी, त्यांची आमदारकी देखील धोक्यात आहे. ते 10,000 मतांच्या लीडने पराभवाला सामोरे जाऊ शकतात अशी शक्यता आहे. शिवसेनेच्या यामिनी जाधव या देखील खासदारकीसाठी उभ्या होत्या, मात्र आता त्यांचा पराभव झालाय, तर त्या आमदारकीच लढवतील, पण त्या देखील त्यांची लीड त्या देखील पिछाडीवर असण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर त्यांचा पराभव देखील होऊ शकतो. शिवाय शिवसेनेचे संतोष बांगर, कुडाळकर, तर अजित पवार गटाचे छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे, दिलीप वळसे पाटील, संजय शिंदे, नवाब मलिक हे देखील पिछाडीवर जाऊ शकतात. महाविकास आघाडीत जर आपण पाहायला गेलं तर महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटातील वैभव नाईक, ऋतुजा लटके, उदयसिंह राजपूत, पुण्यातून काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांचं देखील लीड कसबामधून कमी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात सांगितली जाते. याशिवाय काँग्रेसचे विकास ठाकरे, कुणाल पाटील हे देखील पिछाडीवर जाऊ शकतात. भाजपचे संतोष दानवे, सुधीर मुनगंटीवार, संभाजी निलंगेकर, याशिवाय आमदार राणा जगजित सिंह पाटील हे देखील पिछाडीवर जाऊ शकतात. अर्थात आलेल्या लोकसभा निकालावरून त्यातील विधानसभा मतदारसंघाच्या मिळालेल्या लीडवरून हे कल सांगण्यात आलेत. असं होईल की नाही, असं होऊ शकतं का, खरंच या आमदारांना लीड मिळू शकतं का, ते पिछाडीवर जाऊ शकतात का, या सगळ्याची प्रश्नाची उत्तरं निवडणुका जाहीर झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर आणि त्याचा निकाल आल्यानंतर स्पष्ट होईल. दरम्यान यावर तुमचं मत काय, तुमचा मतदारसंघ कोणता, तुमच्या कोणत्या आमदारांची उमेदवारी राहू शकते, जाऊ शकते, कोणत्या उमेदवाराला आमदार म्हणून तुमची पसंती असेल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र अपडेटच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.